हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. आम्ही तर मजेत आहे मित्रांनो. मी तुमचा लाडका यूट्यूबर p.jadhaosaheb. तर बघा मित्रांनो, आज आम्ही फवारणीसाठी आलेलो होतो. बघा सोयाबीन कसं आहे, पहिल्यांदा सोयाबीन दाखवतो मी तुम्हाला. सोयाबीन जोरात आहे मित्रांनो आपलं. आणि ही मिरची आहे मित्रांनो, हे बघा थोडीशी मिरची आहे, 3 तास बघू शकता आपण. दिसते की नाही तुम्हाला काय माहीत नाही. हे बघा, हे मिरची आहे आणि कोथिंबीर आहे मित्रांनो याच्यामध्ये. हे बघा, हा कोथिंबीर पण लावलेला आहे आणि ही मिरची आहे मित्रांनो. आणि बघू शकता, हे बघा, तुम्हाला असं वाटत असेल की हे रिकामा व्हिडिओ टाकत राहतो, हा काहीतरी रिकामे धंदे करतो, परंतु नाही मित्रांनो. बघा, मी फवारणीसाठी आलो होतो. हे बघा औषधी वगैरे, आणि हा पंप आहे आपला, आणि हे आपलं शेड आहे मित्रांनो. <laughs> गरिबी गरिबी हे शेड आहे आपलं शेतातलं. परंतु एवढ्या शेडचा पण खूप मोठा सहारा होतो मित्रांनो. आता पाऊस आला मित्रांनो आणि फवारणी आता आपली होत नाही. बघू शकता सोयाबीन. आणि बघा हे पावसाचं पाणी बघा, हे पाऊस पडला आता आणि अजून मागे पाऊस आहे, थोडा थोडा चालू आहे. त्याच्यामुळे काय आहे की आता फवारणी आपली कॅन्सल होते मित्रांनो, फवारणी होऊ शकत नाही आज. आणि आज नागपंचमी आहे. नागपंचमीच्या प्रथम आपल्याला माझ्याकडून हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा मित्रांनो. नागपंचमीचे वडे वगैरे काय असेल ते गोडधोड. आज चौकडे पाऊस चालू आहे. आनंदी आनंद घरी राहून आनंद लुटा मित्रांनो. आणि आम्ही शेतात आलो कारण असं वाटलं, सकाळी उघडलं होतं, असं वाटलं मित्रांनो की आपलं काहीतरी काम होईल आणि आपण काम करू काहीतरी, एकर 2 एकर तरी फवारू आज. परंतु नाही फवारू शकत मित्रांनो, पाऊस चालू झाला. बघू शकता आपण मागे वातावरण कसं आहे. हे बघा, सर्व मी दाखवतो तुम्हाला. बघा पूर्ण पाऊस आलेला आहे, मागून पूर्ण पांढरं पांढरं झालेलं आहे. आणि हा आपला शेडच्या वरचा निंब आहे मित्रांनो. या निंबामुळे आपली खूप मोठी शान आहे बघा. <laughs> उन्हाळ्यामध्ये खूप मोठा होता, आम्ही छाटला याला, त्याचे व्हिडिओ टाकले होते. माझा नातू आणि मी सोबत होतो याला तोडण्यासाठी, आणि खालून खालून तोडला मित्रांनो त्याला. आणि वरती आहे ना, हे बघा वरती ठेवलेला आहे त्याला. तर असं सोयाबीन आहे मित्रांनो, बघा बघू शकता आपण, सोयाबीन खूप जोरात आहे. आणि तूर तर एकच नंबर आहे मित्रांनो. तुरीचं जर म्हणसान तर जबरदस्त तूर आहे बघा.
तूर आणि सोयाबीन एक नंबर. परंतु आता नंतर माल काय होतो, माल व्हायवावर महत्त्व आहे मित्रांनो. ज्यावेळेस माल आपल्या घरामध्ये येईल त्यावेळेची गोष्ट खरी, काय रिझल्ट होतो काय नाही. तर आता फवारणीचं मी तुम्हाला दाखवणार होतो, आज फवारणीचा व्हिडिओ टाकणार होतो की मी दुसऱ्या फवारणीला काय फवारून राहिलो म्हणून. परंतु आता हे सर्व पॅक आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला आता व्हिडिओ फवारणीचा दाखवू शकत नाही. परंतु फक्त एवढंच सांगितलं तुम्हाला की मी शेतात आलो होतो फवारण्यासाठी, परंतु पाऊस चालू झाला त्याच्यामुळे आता फवारू शकत नाही. आता घराकडे जातो मित्रांनो, कारण आभाळ खूप भरलेला आहे, बघू शकता आपण. हे बघा, हे बघा, पूर्ण आभाळ डाम भरलेला आहे सर्व, बघू शकता. आणि एक विषय होता मित्रांनो, विषय असा होता की आपण तार तर लावले शेताला, बघू शकता आपण. हे बघा, तार तर आपण लावले सर्व, खूप टोकले. आणि हे वरचं शेत आहे मित्रांनो आपलं, हे बघा, पूर्ण तार वगैरे लावलेले आहे आपण. तर या शेताला तर अजून काही हरण्यांनी आणि रोयठ्यांनी खाल्लं नाही मित्रांनो, परंतु एक खाली शेत आहे आपलं त्या ढाब्यामध्ये, त्या ठिकाणी आम्ही तार वगैरे लावले मित्रांनो त्या दिवशी. परंतु रोयट्यांनी काल 20-25 रोयटे आले आणि तार तोडले आणि सर्व सोयाबीन नस्तबस्त केलं मित्रांनो. पूर्ण कमीत कमी 1 एकर सोयाबीन खाल्लेलं आहे. काय करणार आहे शेतकरी मित्रांनो, शेवटी काय करणार आहे. या ठिकाणी आपण रात्री तर काही येऊ शकत नाही, कारण रात्रीचे वाघाची भीती आहे मित्रांनो. आणि सकाळी 5 वाजता 6 वाजता येतो तर ते खाऊन पिऊन चालले जातात मित्रांनो. तर अशा प्रकारे नुकसान झालं मित्रांनो, खूप नुकसान झालं. आज खूप मन दुखलं, व्हिडिओ टाकायला मन नव्हता, परंतु मूड ऑफ झालेलं होतं. परंतु असं आहे मित्रांनो, कारण तुमच्याशी बोललो चाललो की मला चांगलं वाटते आणि तुम्ही मला चांगल्या चांगल्या कमेंट टाकता, त्याच्यामध्ये आणखीनच चांगलं वाटते. तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. खूप मेहनत करू आलो मित्रांनो आणि माझ्या मेहनतीचं फळ मिळालं पाहिजे, त्यासाठी मी तुम्हाला सांगतो की मला सबस्क्राईब करा मित्रांनो, खूप उपकार होतील तुमचे. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय भीम, जय शिवराय.